रेडी.
हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय. फन काट्या याचा याले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. फन काट्या याचा याले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्याले भीतीचा मोजत नव्हता पाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय. सुट्टी मधली जेव्हा मी येत होतो घरी, उसन पसन आणून खाऊ घाले नाना परी. सुट्टी मधली जेव्हा मी येत होतो घरी, उसन पसन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको घाई म्हणे पोट भर खाय, तिच्या मने दिसते मले तवा माही माय. बाप महा रोज लावे मायाच्या माग टुमा, बस झालं शिक्षण याचं घेऊ दे हाती रुमन. बाप महा रोज लावे मायाच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याचं घेऊ दे हाती रुमन. शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय. माय म्हणे तुम्हाले माया गयाची हाय आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. माय म्हणे तुम्हाले माया गयाची हाय आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान.
भरून येत
भरून येते डोळ्यात त्याच्या
तापी पूर्ण माय,
तिच्या मने दिसते मले तवा माही माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन सांगा मले राजा तुम्ही राणी. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन सांगा मले राजा तुम्ही राणी. या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय. म्हणून वाटते मले तुही भराव सुखान ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. म्हणून वाटते मले तुही भराव सुखान ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. अन ठेवावे माय घट्ट धरून तुहे पाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय.
हंबरून वासर.